नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री गुरुदत्त शुगर्सला उत्कृष्ट बायो एनर्जी उत्पादन पुरस्कार प्रदान. विस्मातर्फे कारखान्याचा सन्मान. West India Sugar Mill Association म्हणजे विस्मा यांच्या वतीनं सन दोन हजार पंचवीसमध्ये दिला जाणारा राज्यस्तरीय उत्कृष्ट बायोएनर्जी उत्पादक म्हणजे जैव ऊर्जा उत्पा जैव ऊर्जा उत्पादन पुरस्कार टाकळेवाडी येथील श्री गुरुदत्त शुगर्स यांना प्रदान करण्यात आला आहे. पुणे येथे विस्मा संस्थेच्या वतीनं आयोजित शुगर व बायोएनर्जी पुरस्कार वितरण कार्यक्रमात हा पुरस्कार कारखान्याच्या वतीनं एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे व अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील व विस्माचे अध्यक्ष बी बी ठोंबरे यांच्या हस्ते स्वीकारला. कारखान्याचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी साखर कारखान्यामध्ये नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करीत बायोएनर्जी विभागावर भर दिलाय. श्री घाटगे यांच्या नेतृत्वाखाली कारखान्यानं प्रतिदिन दोन लाख लिटर इथेनॉल निर्मिती प्रकल्प यशस्वीपणे चालू आहे. या प्रकल्पातून बाहेर पडणाऱ्या स्पेंट वॉश या टाकाऊ पदार्थापासून कारखान्याने बायोडायजेस्टरसारख्या माध्यमातून प्रतिदिन पंचवीस एन एम क्यूब बायोगॅस उत्पादन सुरू केलं आहे. हा बायोगॅस बॉयलरमध्ये वापर केल्यामुळे प्रतिदिन पन्नास टन बॅगासची बचत करण्यात कारखान्याला यश आले. बायोडायजेस्टरमधून बाहेर पडणाऱ्या स्पेंट वॉशला पोटॅश पावडरमध्ये रूपांतर करण्यासाठी स्पेंट वॉश ड्रायर बसवण्यात आला आहे. या ड्रायरसाठी चिमणीमधून बाहेर जाणाऱ्या धुराचा वापर करून प्रतिदिन तीस टन पोटॅश पावडरचं उत्पादन केलं जात आहे. पोटॅश पावडरवर नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रॅन्युएशन प्लॅन्टच्या माध्यमातून सर्व पिकांना उपयुक्त दाणेदार त्रिमूर्ती पोटॅश खताचं उत्पादन घेण्यात आलं आहे. स्पेंट वॉशमधून दाणेदार पोटॅश खताचं उत्पादन घेणारा गुरुदत्त शुगर्स हा देशातील अगदी मोजक्याच साखर कारखान्यांपैकी एक आहे. उत्पादित करण्यात येत असलेले पोटॅश खत ऊस पुरवठा करणारे शेती शेतकरी यांना बिनव्याजी क्रेडिटवर अल्प दरात उपलब्ध करून देत असल्याची माहिती दिली. श्री गुरुदत्त शुगर्सनं तांत्रिक कार्यक्षमता व बायोएनर्जी विभागात वेगवेगळे प्रयोग राबवून ते यशस्वी केलेत. त्याची दखल विस्मा या संस्थेने घेऊन कारखान्याला राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवले. कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी यांच्या कठोर परिश्रम व योगदानाला ह्या पुरस्काराचं सर्व श्रेय जात आहे. आतापर्यंत कारखान्याला आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय व देशपातळीवरील तेरा पुरस्कार प्राप्त झालेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.